हाय फ्रेंड, नमस्कार सर्वांना. मी सारिका तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर बघा, इथं बाहेर बसलो आम्ही सगळेजण. ओम प्रिया टायर खेळायली. दुसऱ्यांचं बघून ओम मागायला होता, मग प्रिया त्याला खेळायला दाखवायला लागली. ओम लय नटायला हसायला, त्याला खेळायला लय आवडते बाहेर. खाली नाही, त्याला खाली उतर म्हणत होता. खाली घाण आहे ना पावसामुळे, तर किती हसते प्रिया, चालवते हसते. दीदीने त्याचा झुट्टा घातलाय. किती हसते पिल्लू. त्याला कधी खाली उतरून जातोय असं वाटत होतं. बसली दीदी त्याला घेऊन. बघा आबाळ किती आले आमच्या इकडं, लय आबाळ आले बघा. मोठा पाऊस येते. किती मस्त वाटते पेरूचं झाड आबाळ आल्यामुळे. कारली लागली ती कारलीच्या वेळेला छोटी छोटी. पेरूला तर इतकं पेरू लागले तर लय पेरू, पानापेक्षा जास्त पेरूच येते. मोठं जाय किती पेरू लकडलंय नुसतं पावसामुळे. ते छान झालंय झाड पेरूचं. कसं वाटतं व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. बाय.